नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनीनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे शेतकरी आलेले आहेत परभणीहून पिल्ल नेण्यासाठी. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुमचं नाव, पूर्ण नाव सांगा, गाव सांगा, तुम्ही कुठून आलाय, इथं क- कशासाठी आलाय, सगळी सविस्तर माहिती सांगा.
माझं नाव अनंता बाबूराव मडके, राहणार पोखरणी, तालुका जिल्हा परभणी.
हं. परभणी.
हम्म. मागच्या वेळेस मी तुमच्या फॉर्मवर आलतो सरच्या, तर प्युअर गावरान आहेत का ते बघण्यासाठी आलतो.
हा, म्हणजे अगोदर बघून खात्री केली तुम्ही?
खात्री केली, मग खात्री करूनच मी ऑर्डर केली तीनशे पिल्याची. ओरिजिनल गावरान आहेत म्हणून ऑर्डर केली तीनशे पिल्याची.
हा, तीनशे एक दिवसाची पिल्ल नेण्यासाठी सर आलेले आहेत.
हम्म. ये- हा, नाही व्यवस्थित, मीच माझ्या हाताने भरले पिले, सगळे व्यवस्थित आहे.
तर पिल्ल वगैरे व्यवस्थित आहेत, कसे आहेत? हा,
कारण की माझा बी अनुभव आहे माझे, कारण की माझं हे तिसरं वर्ष चालू आहे गावरान कुक्कुटपालन मध्ये.
कुक्कुटपालनाचं.
हा, त्याच्यामुळे मला अनुभव असल्यामुळे मला ओरिजिनल गावरान वाटलं, त्याच्यामुळे मी तुमच्याकडून तीनशे पिलाची ऑर्डर केली.
तर परभणीवरून सर आलेले आहेत. अगोदर आपल्या इथं येऊन अं, खात्री करून त्यांनी ऑर्डर दिली होती. इथं आल्यानंतर ऑर्डर दिली आणि आज एक दिवसाचा तीनशे पक्षी घेऊन निघालेले आहेत. तर अं, सांगायचं हेच होतं की बाबा एवढ्या लांबून आलेत परभणीच आणि ते आमच्या म्हणजे आता अं, आम्ही सगळ्यांना पंढरपूर का सांगतो, तर पंढरपूर सगळ्या महाराष्ट्राला समजतं की बाबा पंढरपूर म्हणल्यावर सगळ्यांना स- ओळखून येतं की बाबा आम्ही कोणत्या ठिकाणी आहोत.
व्यवस्थित. ओळखून. हा,
तर अंतर किती आहे परभणी ते आमचं फार्म?
चारशे दहा किलोमीटर आहे.
चारशे दहा किलोमीटर. तास किती झाले याय जायचे? आठ तास झाले.
सकाळ सकाळ आम्ही सव्वा सातला निघालतात, तर आता आम्हाला पावणे पाच वाजले द्यायला.
हा, सव्वा सात ला सकाळी निघालेले, आता पावणे पाच वाजलेले आहेत.
हा,
तर हा एवढा मोठा प्रवास आहे. पिल्ल व्यवस्थित कशी न्यायची सगळी आम्ही सविस्तर त्यांना माहिती सांगितलेली आहे. पॅक व्यवस्थित केले, अं, गाडी पण चांगली आहे, काचा वगैरे उघडा केला तर काय प्रॉब्लेम नसतो. आता साडेपाच पावणे सहा वाजत आले.
हो, सहा
आता अजून दहा पंधरा मिनिटांनी सर निघणार. मग जाताना काय गाडीत टेन्शन नसतं.
नाही.
व्यवस्थित पक्षी न्या, व्यवस्थित सांभाळा. काय प्रॉब्लेम आले तर सर तर फोन उचलतातच, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं जातं.
हा, उचलतात.
जर फोन नाही उचलला तर परत फोन करतात.
हो का?
त्यामुळे ल- तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या, लसीकरणाचं सांगितलं, औषधं सांगितले, खाद्य वगैरे कसं, या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्या पद्धतीने करा. ब्रुडिंगची व्यवस्था तर सर तुम्ही केलेलीच आहे अगोदर, त्या व्हिडिओ पाठवला होता, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करा.
के हो, केले. हो. हा.
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.